ओके, हां, थांबा.
हा.
आता तुम्ही काय करा, प्रस्ताव करा दोन मिनिटात.
एकोणीसाव्या विद्रोही साहित्य संमेलनाचा अ, सं- सांस्कृतिक चळवळीच्या वतीनं एकोणीसावे विद्रोही साहित्य संमेलन छत्रपती संभाजीनगर येथे बावीस तेवीस फेब्रुवारी रोजी आयोजित करण्यात येत आहे. या संमेलनासाठीच्या कार्यालयाचे उद्घाटन आज अ, अंमळनेरच्या अठराव्या साहित्य विद्रोही साहित्य संमेलनाचे अध्यक्ष आणि महाराष्ट्राचे अ, नामवंत ग्रामीण साहित्यकार डॉक्टर वासुदेव मुलाटे सर यांच्या हस्ते आज या कार्यालयाचं उद्घाटन होत आहे. या प्रसंगी डॉक्टर प्रतिभाताई आहिरे आणि प्राध्यापक डॉक्टर विलास बुवा, अर्जुन बागुल, अमीन शेख आणि याबरोबरच मान्यवर साहित्यिक अ, या ठिकाणी उपस्थित आहेत. ॲडव्होकेट विकास पाटील साहेब आहेत, नंतर धोंडोपंत मानवतकर साहेब आहेत, असे नामवंत निनाळे साहेब, शाहीर निना संकेत शाहीर निनाळे सर आहेत, प्राध्यापक भारत शिरसाट सर आहेत. असे नामवंत साहित्यिक कलावंत यांच्या उपस्थितीत आज हा उद्घाटनाचा कार्यालयाच्या उद्घाटनाचा कार्यक्रम होता आहे.
ओके.
एकोणीसावे विद्रोही साहित्य संमेलन जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद.
एकोणीसावे विद्रोही मराठी साहित्य संमेलन जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद.
एकोणीसावे विद्रोही मराठी साहित्य संमेलन जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद.
फुले शाहू आंबेडकर विचार जिंदाबाद, फुले शाहू आंबेडकर विचार जिंदाबाद,
जिंदाबाद, जिंदाबाद. जिंदाबाद, जिंदाबाद.
करू भीम भीमाईचा बाळ, भीम भीम करू भीम भीमाईचा बाळ. धरली मनुस्मृती, धरली मनुस्मृती अन लावला ना जाळ. धरली मनुस्मृती अन लावला ना जाळ. सोडली आता पोथी, नको भजन कीर्तन. माझी मालन वाचते, माझी मालन वाचते भीमबाच संविधान. माझी मालन वाचते भीमबाच संविधान.
जगदीश्वरा परात्परा विश्वंभरा, जगत व्यापक जगदोदारा, देवराय राय राय. आता वंदू सद्गुरुनाथा, ज्यांचे ठाई नांदे समता. आता वंदू सद्गुरुनाथा, ज्यांचे ठाई नांदे समता. धरू पाय पाय पाय. आप तेज समीर धरा, वनस्पती अठरा बारा.
आप तेजस निर्धरा, वनस्पती अठरा बारा, निर्मिताची तोची खरा, पाय पाय पाय.
मूल्यांना अर्पण असणार आहे आणि सत्यशोधक समाजाला एकशे एक्कावन्नावं वर्ष सुरू होत आहे. या निमित्तानं हे संमेलन छत्रपती संभाजीनगर येथे आयोजित करण्यात येत आहे. भारतीय संविधान जिंदाबाद, भारतीय संविधान सरनामा जिंदाबाद, भारतीय संविधानाच्या मूल्यांचा विजय असो.
जिंदाबाद जिंदाबाद. जिंदाबाद जिंदाबाद. विजय असो, विजय असो.
रेडी.
काढा. तुम्ही काढा, तुम्ही येताय बरोबर, तुम्ही चांगले येताय. तुम्हाला हा, चालेल, चालेल. मी काय काढलाच नव्हतं. चला, आपण काढला. काय हरकत नाही.